काय गुड इव्हिनिंग. तर आपला दुसरा ब्लॉग आहे. तर आता आपण चाललोय अलिबागला. तर आपला मित्र पनवेलच्या ओरियन मॉल जवळ थांबलेला आहे. तर आपण त्याला घेऊ. कंटिन्यू आपल्या ब्लॉग मध्ये राहत. तर तुम्हाला दाखवतो काय काय कसं काय. पण घेतो पेट्रोल टाकून. कैसा लीटर है?
एक सौ तीन रुपये तिहत्तर पैसे.
इतना क्यों रे रे रेट लगा रहा है?
मैं थोड़ी ना लगा रहा.
अरे कम करने का ना, बोलने का ना आपको सेट को. तर ओके, तीनशे रुपयाचा पेट्रोल टाकून झालेला आहे आपला. तर आपण इथून निघूया. आपला मित्र आपल्याला भेटलेला आहे. तर आपण बोल मी बोललो होतो का ओरियन मॉल जवळ तो थांबलेला आहे. तर तिथे थांबून थांबून तो कंटाळला म्हणून तो वडार लेकला आला. तर दाखवतो तुम्हाला पूर्ण. तर आता आम्ही दोघंच चाललोय. आमचे मित्र काल रात्रीच गेलेत. तर तुम्हाला दाखवतो तिथे गेल्यावर. ते आता आम्ही पोहोचलेलो आहोत. तर हे आहे रूमचा नाव. तर आता ते वरती आहेत. चला तर जातो वरती. ही आपली गाडी इथे लावली. तर आता आम्ही आलेलो आहोत. तर दाखवतो कोण कोण येते. चपली माझ्या बघतील. आईची गाव गपचे गप फसून आलेली माणसा.
नाही, तुला असं आहे पशु आम्ही.
काय म्हणत आहोत सोनशेठ काय?
हा. हलवा हलवा कालवा.
इकडे बघ, चक्री गेले चक्री.
मच्छी बारा नंतर खायचे पण.
आम्हाला तो.
तर भावेश शिदारे फुल टाईट आहे काय?
अरे भाई, आला का? नमस्कार.
बस का?
Siddhesh Mhatre या युट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आणि तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका. आणि आम्ही आलो तर अलिबागला. मगाशी आम्ही बीचवरती जाऊन आलेलो आहोत. आता उद्या सकाळी वापस जाणार आणि आज रात्री काय धमाल होणार ते तुम्हाला सगळं पूर्ण दाखवतो. फक्त ब्लॉग शेवटपर्यंत बघा आणि खूप सपोर्ट करा आपले सिद्धेश म्हात्रेला.
हा.
आणि आपल्या बाहेर चौधरी बघू शकतो, बॅग घेऊन आता बॅग का ठेवली खाली ना त्यांनी.
यो माझ्या वाटी होता. ठीक आहे, चला तर भेटू आपण नंतर.
तर काय आता आम्ही इकडे मार्केटमध्ये आले आहो. अं, काय बोलतात त्याला, खोबऱ्याचा किस.
अरे खोबरा केस एवढी.
खोबरा किस न्यायला आले ना, खोबरा किस काही भेटत नाही आले. आम्ही अर्धा मार्केट खाली गेलेलं आहे तरी भेटत नाही आम्हाला. आम्ही इथं चाललो पुरं असते असती. आणि हा बघा गाडी आम्ही घेऊन चाललेलो आहे आता पुरं. आणि इथे सी फूड मंचुरियन चालू आहे.
कंचा दुकान दुकान तरी कंचा बघू, दुकान तरी कंचा बघायला काही समजा ना आम्हाला.
हा. दुकानात तरी त्यांचा बघायचा भाई, आपल्या इकडे सगळं भेटतं पण इकडे काय भेटत नाही लवकर. आणि सगळं महाग आहे वस्तू इकडे.
हे पूर्ण
यायच्या तर सगळं घेऊन या इकडे, जास्त काय सामान बाबा हो घरी नाही वाटलं परत.
मोजून पाच दुकानं करली किराणा कुठं खोबरा केस भेटू नाही.
हा, काय कुठे जाताय? आम्ही लय लांब आलो काय.
चला तुम्हाला किस भेटणार का आम्ही दाखवतो.
काय फायनली आपल्याला खोबरा किस भेटलेला आहे. तर तुला कसं वाटतं खोबरा किस भेटल्याबद्दल?
लय लय म्हणजे लय भारा वाटला. आम्ही ना मोजून हा सहावा दुकान, पाच दुकानं काढली, सहाव्या दुकानात आम्हाला भेटलेलं आहे.
हा सहावा दुकान. आता आम्ही मच्छी मार्केट जवळ आलो. मच्छी मार्केट जवळ आम्हाला ह्यो किराणा दुकान भेटला.
हा मच्छी मार्केट.
तर या दुकानात पण गेलतो आम्ही पहिले, त्याच्याने काय भेटला नाही. तर याच्यात आलो होतो, त्यांना विचारलं खोबरा किस आहे का, तोला आहे. तर आता घेतलेला आहे, आता निघतो आम्ही. पॅकिंग चालू आहे त्यांची. कशी आहे मच्छी? आतमध्ये आम्हाला जायला टाइम नाही, नाही तर आतमध्ये गेल्यास तो आमचा जेवायला बनवायचा चालू आहे. बघा तिच्यात आहेत चिंबोऱ्या.
घे घे चिंबोरा देव का रे?
नको नको मावशी, आम्ही नेले तिकडे, आमचा जेवायला चालू आहे बनवायचा. आता आम्ही आलो खोबरा केस घेऊन, तर बनवायची चालू केलेलं आहे. कांदा मारायची सुरुवात, लसूण काप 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 करते पोऱ्या. काय आता यावंच लागते ना.
अलिबाग
कॉलिंग आली बघ का,
कॉलिंग अलिबाग
म्हणजे खोबरा केस.
आणले का?
मग कुठे घेतो? मच्छी मार्केट जाऊ
तिकडेच गेलता का?
मग.
आणले दुकानात नाही त्या दुकानात नाही आणले
हो खोबरा केस कंचे
का?
नाही नाही, ती बांधून दिली त्यांनी डबल वरून बघ वाज दिला.
भाऊ बंद झालं त्या मला.
चला तर दाखवतो मला आता जेवण झाल्यावर सगळा. आता जेवायला झालेला आहे. या सुरमई, या हलवा, भाव्याने मारले ताव.
या गाईस जेवायला या जेवायला. मच्छी फुल मच्छी ताव मारत आहे आम्ही आता. तुम्ही कधी बघली नसेल मच्छी, बघा दाखवलं.
हा काही तर आता इथं मच्छी विच्छी बनवले, तर बुवा लोकांची सोय बघायची का तुम्हाला? हे बघा असं बुवा, म्हणून बालांशी कोणचे मालबिल घालू नका कोणी, ज्याची इच्छा असेल त्यांनीच मालबिल घाला.
तुला वाटलं मी बापूला बोलवणार असं. काय रे,
अशा भाज्या घालतात.
तुला वाटलं मी बोलवणार असं म्हणून
तर तुला कसं वाटतं भाजी खाऊन?
लय भारी वाटतं, सगळ्यापेक्षा भारी जेवण माझं आहे.
बापूला?
असं नक्की का?
इकडे पण आहे बाई.
का जेव्हा बोलते?
तेच ना, बरं एक दीड बाय बोललो असेल.
सर्व जेवण झालेले आहेत, तर आता मी जेवून घेतो, तुम्ही पण जेवून घ्या.
जेवून घ्या.
तर आपण आता वाढलेला आहे.
गर्दी नाही ना.
तर आता हे जेवून सर्व झोपलेले आहेत बघा. हे बुवा अजून जेवतोय.
आठवण आठवण आले मला.
कसली भाजी आणले ते? कसली भाजी?
थाली आणली कसली भाजी एवढं समजू.
काय नाही असले कसे बुवा, यांना भाज्या ना ओळखत.
आणि तुला भाताची.
चला तर मी आता जेवून घेतो. Guys good morning. तर आता आम्ही चाललोय बीच वरती. आमची मुलं सर्व निघलेली आहेत बाहेर. तर आता भावेश माझ्या जवळ आहे. तर भावेश कसं वाटतंय तुला?
लय भारी वाटतं ना. आता आम्ही चाललो घरी, घरी ना सॉरी, आता जाऊ पहिले बीच वरती, तिथे फोटो बिटो काढू, झाल्यावरती नंतर घरी दादा निघू.
हा
काय सगळी फुलं गेलेत पुरं आपण ब्लॉग लावून.
तर दाखवतो तुम्हाला सर्व, कंटिन्यू आपल्या ब्लॉग मध्ये राहा.
हा कंटिन्यू.
तर आता आम्ही निघतोय, भावेश लावतोय ब्लॉग. तर आता मी जातोय पुढे.
ती आपली गाडी आहे, तरी आपली भावाची गाडी आहे. आपली गाडी चार दिवस झाले गॅरेजला आहे, तरी आपल्या भावाची गाडी आहे डोकलावर सुदेश. तर च- चला कंटिन्यू राहा, दाखवतो तुम्हाला सर्व. आपण आलेलो आहोत बीचवरती. तर पाहू शकता किती सुंदर असा व्ह्यूज आहे भावेश शिनारे. तर आपली गाडी वगैरे लावलेली आहे फोटो काढण्यासाठी. तर फोटो वगैरे काढून घेतो, मग तुम्हाला भेटतो. चला तर कंटिन्यू राहा. चला तर आपले फोटो वगैरे काढून झालेले आहेत. तर आता आम्ही निघतो घरच्या रस्त्यात. तर काय होईल ते तुम्हाला दाखवतो. कंटिन्यू आपल्या ब्लॉगमध्ये राहा.
हे बाटला दोनशे रुपये. हे हो.
काय सर, आता आपण फायनली पोहोचलेलो आहोत घरी. तर आपला ब्लॉग आवडला असेल तर शेअर, सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तर आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. चला तर बाय बाय.